शक्तीपीठ महामार्ग सर्वे रद्द करावा तसंच पर्यायी मार्गाचा अवलंब करावा अशी मागणी शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. शक्तीपीठ महामार्गामुळे शेतकरी उद्ध्वस्त होणार असल्यानं या मार्गाचा घाट घालू नये अशा मागणीचं निवेदन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना देण्यात आलंय. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाचा सर्वे करण्याचं काम जलद गतीनं सुरू आहे. मात्र या महामार्गाच्या सर्वेचं काम रद्द करावं अशी मागणी शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना कागल इथं देण्यात आलं. राज्यातील सर्व शक्तीपीठांना जोडणारा नागपूर ते गोवा हा शक्तीपीठ द्रुतगती महामार्ग प्रस्तावित आहे. मात्र हा महामार्ग शेतजमिनीतून जात असल्यानं अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. शेती हा मुख्य व्यवसाय असणाऱ्या शेतकऱ्यांवर या महामार्गामुळे उपासमारीची वेळ येणार आहे. त्यामुळे शक्तीपीठ महामार्ग सध्याच्या मार्गाऐवजी Kolhapur आतून पुणे बेंगलोर महामार्ग मार्गे निपाणी देवगड महामार्गावरून गोव्याला जोडला तर हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी राहणार आहेत. तसंच शासनाचेही कोट्यावधी रुपये वाचणार आहेत. त्यामुळे शेतजमिनीतून सुरू झालेला सर्वे तात्काळ थांबवावा, महामार्गासाठी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा, याबाबतचा निर्णय 18 जूनपूर्वी घ्यावा, अन्यथा 18 जून रोजी शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात येईल असा इशारा कृती समितीनं दिलाय. यावेळी कॉम्रेड शिवाजी मगदूम, दादा पाटील, आनंदा पाटील, योगेश कुळवमोडे, संतोष लोंढे, सुरेश संगपाळ, सुरेश बोभाटे यांच्यासह शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी उपस्थित होते.